बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल है हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Abdul
Ghaffar Qadri sir, happy birthday to you.
to you.
Thank you. Thank you so much.
सर्व कृपाळू वृद्धाश्रम परिवाराच्या वतीने अब्दुल गफ्फार कादरी साहेब यांना आमच्या सर्व कृपाळू वृद्धाश्रम परिवाराच्या वतीने दीर्घायुष्याच्या कोटी कोटी शुभेच्छा व सर्व आजी आजोबा यांच्या वतीने शुभ आशीर्वाद.
पप्पा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर गफ्फार कादरी साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस आगळा वेगळा असा साजरा करावा अशी आमच्या मनात एक इच्छा होती. त्यामुळं आम्ही अ, पारसिंगपुऱ्यामध्ये अ, या ठिकाणी अ, हे जे वृद्धाश्रम आहे, अ, कृपाळू वृद्धाश्रम या ठिकाणी आलो.
कृपाळू.
अ, या ठिकाणी बरेच अ, वृद्ध आहेत. आमचे सुरळकर साहेब चांगल्या पद्धतीने त्यांचा सांभाळ करताय. अ, समाजामध्ये पण एक अ, विशेष मेसेज पण याद्वारे मी दे- देऊ इच्छितो की ज्यांना ज्यांना अ, आपल्या सामाजिक कार्यामधून असं काही करायचं असेल त्यांनी इथे नक्कीच भेट द्यावी, कारण या लोकांना त्याची गरज पण आहे. आज अ, आमच्या कार्याध्यक्षांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला हे सगळं कळालं. अ, या लोकांनी डॉक्टर गफ्फार कादरी साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत अ, वाढदिवसानिमित्त आणि एक सुंदरसं गीत देखील या ठिकाणी त्यांनी गायलं आहे. आम्ही सुरुवातीला अ, सहजच आलो होतो, त्याच्यामुळे फक्त आज चहा नाश्त्याची त्यांची व्यवस्था केलेली आहे. भविष्यात नक्कीच अ, यांच्यासाठी काही ना काही आम्ही प्रयत्न करत राहू. आणि बाकी अ, इतर लोकांनाही मी अ, एक अ, निवेदन करू इच्छितो, त्यांना विनंती करू इच्छितो की आपल्याला काही सामाजिक कार्य करायचे असल्यास, मदत करायची असल्यास अ, या ठिकाणी कृपाळू वृद्धाश्रमास जरूर त्यांनी भेट द्यावी.
आज अ, आमचे जे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष आहे डॉक्टर गफार कादरी सर, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथे आलेलो आहे कृपाळू वृद्धाश्रममध्ये. या ठिकाणी येऊन आणि सर्वांना भेटून आम्हाला खूप आनंद झाला. त्यांनी सरांना आशीर्वाद दिला, त्याचबरोबर त्यांनी खूप खूप चांगलं संगीतही गायलं, सरांसाठी विश केलं सरांना आणि सरांना सुद्धा आशीर्वाद दिला.